C MARATHI, चर्चाही होणारच.
नमस्कार, मी विनोद शिंगे. आज आपण आलोय संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष केंद्रित झालेल्या कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात. सध्या कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपनं प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र दिसत असून माजी आमदार महादेवरावजी महाडिक, आमदार अमल महाडिक, शौमिका वहिनी, आमदार राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने अशा विविध नेत्यांच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा चांगलीच रणधुमाळी सुरू असताना या कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाविषयी आज आपल्यासमोर बोलतायत छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक अमितजी साजनकर, जे एक स्वतः व्यवसायिक वकील आहेत. त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून महाडिक गटाची खऱ्या अर्थानं ते आज धुरा सांभाळतायत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाची सद्य परिस्थिती आपण काय सांगाल?
एक अतिशय चांगलं वातावरण आहे. या ठिकाणी सन्मती चौगुले वहिनींना जे BJP तर्फे उमेदवारी मिळाले आहे, या उमेदवारी जी मिळाले आहे याला आदरणीय महादेवराव महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब, प्रकाश आवाडे साहेब, आमदार राहुल आवाडे साहेब, धैर्यशील दादा माने आणि राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब या सर्वांचा पाठिंबा आहे. आणि ह्या सर्वांचा जो ह्या सर्व नेते मंडळींचा या मतदारसंघात जो गट आहे त्या गटाची एवढी चांगली बांधणी झालेली आहे आणि मोठ बांधलेली आहे की ही निवडणूक अतिशय सोपी झालेली आहे आणि सर्व गट हे अतिशय चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन चांगल्या पद्धतीनं इलेक्शनची चांगली तयारी झाली.
गेल्या 8 दिवसात आपण मतदारसंघातील 8 गावचा संपर्क दौरा केलाय. सद्य परिस्थितीला वातावरण काय वाटतंय?
ह्या जिल्हा परिषद कुंभोज मतदारसंघामध्ये 2 पंचायत समिती आहेत, कुंभोज आणि लाटवडे. एकूण 8 गाव आहेत. 8 गावामध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे, लोकांच्या मध्ये उत्साह आहे आणि या ठिकाणी कुंभोज जिल्हा परिषद हे कमळ चिन्हावर आहे, लाटवडे पंचायत समिती कमळ चिन्हावर आहे आणि कुंभोज पंचायत समिती धनुष्यबाणावर आहे. त्यामुळं अतिशय चांगलं वातावरण आहे. शासनाच्या, केंद्राच्या असतील, राज्याच्या सर्व योजना लोकांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे तशी निवडणूक सोपी झालेली आहे. तरीही अतिशय चांगल्या पद्धतीने या सर्व गटांनी बांधणी केल्यामुळं इलेक्शनचं चांगलं वातावरण आहे आणि या ठिकाणी महायुतीची भाजप शिवसेनेचा विजय होईल अशी शक्यता आहे.
गेल्या 4 दिवसापासून आमदार महादेवराव महाडिक यांचा गट नेमकं काय करणार, मतदारसंघात तो नेमका कोणाला पाठिंबा देणार असे तर्क वितर्क आणि व्हॉट्सअपवर मेसेज येत होते. त्या संदर्भात आपण नेत्यांचा आदेश काय सांगाल?
आदरणीय महादेवराव महाडिक साहेब, माननीय आमदार अमल महाडिक साहेब आणि खासदार धनंजय महाडिक साहेब, त्याचबरोबर शौमिका वहिनी असतील, या सर्वांनीच ज्यावेळी शौमिका वहिनींची उमेदवारीची चर्चा चालू होती त्याचवेळी त्यांचे ज्यावेळी इथं राहण्याचं त्यांनी निर्णय दिला की मी काय इलेक्शनला राहणार नाही, त्यानंतरच त्यांनी आदेश दिला होता की आपण महायुतीचं सन्मती चौगुले वहिनींचा पूर्ण ताकदीनं प्रचार करायचा आहे आणि त्यांना निवडून आणायचं. त्या पद्धतीनं नेत्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही महाडिक गटाचे कार्यकर्ते आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीनं अमल महाडिक साहेब असतील, आदरणीय महादेवराव महाडिक साहेब असतील, धनंजय महाडिक साहेब असतील, शौमिका वहिनी असतील, यांनी पूर्ण ताकदीनं मतदारसंघातील सर्व गावातील कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताकदीनं उतरण्यास सांगितलेलं आहे. आणि महाडिक साहेबांचा असा आहे, महाडिक गटाचं एकदा आदरणीय आप्पांचा आदेश आल्यानंतर तिथं कोणीही कार्यकर्ता थांबत नाही. त्यामुळे या ठिकाणी पूर्ण सन्मती वहिनींच्या पाठीशी पूर्ण महाडिक गटाची ताकद आहे.
कुठे बी ओढीक फक्त महाडिक या आदेशाप्रमाणे महाडिक गटाला आप्पांचा आदेश आला असून महाडिकांचे कार्यकर्ते महायुतीच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. परिणामी शौमिका वहिनींनी कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी अपेक्षा कार्यकर्त्यांची होती, परंतु आप्पांचा आदेश आला आणि आप्पांनी बघता बघता सन्मती चौगुले यांना उमेदवारी देऊन यांचा विजय करण्यासाठी कार्यकर्त्यांना आदेश दिले व कार्यकर्ते आज मोठ्या उत्साहाने प्रचार यंत्रणेत सक्रिय झाल्याचं चित्र दिसत आहे. आज छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर यांनी महादेवराव महाडिक व गटाची भूमिका स्पष्ट केली व त्यांनी कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचा विजय निश्चित असल्याचं स्पष्ट मत व्यक्त केलं. याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. मी विनोद शिंगेसह कॅमेरामन प्रमोद सपकाळ, कुंभोज.